आमदार झाले, आता सध्या आमदारसुद्धा आहेत. त्याच्यानंतर आपले खासदार सावरासाहेब, आमदार हरिभोये सर, त्याच्यानंतर आपले ज्येष्ठ नेते बाबजी सर, आमचे जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष पंकजजी कोरे, कृषी सभापती आपले संदीपजी पावडे, इकडचे तालुका अध्यक्ष दीपकजी पावडे, मंचावर उपस्थित आमचे विनाताई, जिल्हा महिला मोर्चा अध्यक्ष जिल्हा आणि नंदन वर्तक आपले युवाचे अध्यक्ष आणि व्यासपीठावर बसलेले सर्व माझे प्रमुख कार्यकर्ता आणि इथे बसलेले आज प्रवेश करणारे जे आले समाजी संघटनामधून ते पौर्णिमाताई आणि तरे ताई, त्यांना मी मनापासून त्यांच्या पक्षात welcome करतो. आणि ताई, मी जास्त वेळ घेणार नाही, पण त्यांना नक्कीच लवकरात लवकर आमची जी जिल्हा कार्यकारिणी आहे त्याच्यामध्ये पौर्णिमाताईला आपण पदावर अपॉइंट करू. आणि त्याच्यानंतर आपलं हे जे आज जे तुम्ही आमच्या पक्षावर जे विश्वास टाकला आणि प्रवेश घेतात, जसं संदीप पावडे साहेबांनी सांगितलं, हे ट्रेलर आहे, पिक्चर बाकी आहे. संदीपजी, तुम्ही जेव्हा निवडून आले ना तेव्हा आपली सरकार नव्हती आणि तेव्हाही तुम्ही निवडून आले आणि तुमची मेहनत बघून आम्हाला असं वाटतं की तुम्ही पुढचे इलेक्शन लढू नका, स्टार प्रचारक म्हणून तुम्ही विक्रमगड विधानसभाला काम करा. आणि आपल्याकडे 2019 नंतर आपल्याकडे ना खासदार होतो ना आमदार होते. तेव्हा जेव्हा मी जिल्हाध्यक्ष झालो तेव्हा मी माझ्या प्रत्येक भाषणामध्ये बोलायचो की आम्हाला जिल्ह्यामध्ये खासदार आपला निवडून येणार आणि 3 ते 4 आमदार आपल्या भारतीय जनता पार्टीचे निवडून येतील. आणि जेव्हा लोक हसायचे, माझ्याच कार्यकर्ता मॅडम हसायचे, ताई त्या हे काय बोलतो, एक खासदार 3 आमदार, आणि आज खरोखर ते 3 आमदार आणि एक खासदार झाले आपले. त्याच्यामध्ये आपले सावरासाहेब खासदार म्हणून आले, त्यांची माहिती आणि त्यांच्यासाठी बोलायला मला वाटत नाही की ते कोणाला माहिती नसेल की हेमंत सावरासाहेब कोण आहेत, त्यांचे वडील कोण होते. त्याच्यानंतर आपले आमदार हरिभोये सर, त्यांनी पक्षामध्ये आयुष्यभर त्यांनी संघटनामध्ये काम केलं आणि देवाची कृपाने आणि कार्यकर्त्यांनी विश्वास दाखवून आज ते आमदार झाले. आणि मला 100% गॅरंटी आहे की हे खासदार आणि आमदार आपल्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त काम करणारे खासदार आमदार इतिहासमध्ये त्यांचं नाव लिहिणार जाणार. तुम्हाला मी मनापासून काय सांगतो, कारण हे दोन्ही संघटनामधून आलेले आहेत. दुसरे जे संघटनामधून डायरेक्ट येतात त्यांच्या मागे कार्यकर्त्याला जावं लागतं, पण हे कार्यकर्ता जे फोनवर खासदार आणि आमदार उपस्थित राहतात, खरोखर त्यांना ताली वाजून त्यांच्या मनापासून तुम्ही सर्वांनी स्वागत करावं की आपण नशीब आलो की आपल्याला असे खासदार आणि आमदार आपल्याला भेटले. आमदार खासदार भरपूर होतात, टाइम येतात टाइम जातात, पण संघटना राहायला पाहिजे. ते संघटना टिकवायचं काम हे खासदार आणि आमदार 100% करतील. त्याच्यानंतर आता बीजेपी सदस्यतेचे अभियान सुरू आहे. माझी एवढीच विनंती आहे सर्वांना, इथे आलेले आहेत 1250 लोक, पौर्णिमाताई, हे 1250 लोक ऑनलाईन मेंबर करूनच पाठवा यांना. हा, आणि त्याचं पिनकोड वगैरे आहेत ना, खासदारचं टाका आणि आमदारचं टाका, ते फार मागे राहिलेले आहेत. हा, तर विनंती आहे माझी, त्यांना हजार हजार करायचे आहेत, त्याचे काउंट हजार हजार व्हायला पाहिजे. तर त्यांच्या लिंक सावरा साहेब आणि भोये सर, ते तुमची लिंक त्यांना पाठवा आताच, आणि हे जाताना सर्वांना मेंबर करा हे विनंती करतो. कारण सदस्यता अभियान हे फार महत्त्वाचं आहे. कारण जेव्हा तुम्ही नमो ॲप लोड करता त्याच्यामध्ये सर्व सरकारची स्कीम, मोदीजी काय करतात देशभरात, रोज कुठे जातात, मिटिंग करतात, हे सर्व माहिती आपल्याला नमो ॲपमधून भेटणार आणि तुम्हाला सरकार काय काय योजना देते ते सुद्धा तुम्हाला समजणार नमो ॲपमधून. माझी एवढीच विनंती आहे सर्वांना की तुम्ही जे पक्षावर विश्वास दाखवलं आणि पक्षात प्रवेश घेतलं, येणारा काळ भारतीय जनता पार्टीचा आहे. 15-20 वर्ष देशात हलणार नाही, महाराष्ट्रामध्ये हलणार नाही. आणि आपल्याला जिल्ह्यामध्ये मजबूत करायचे असेल आणि हे जे पक्षप्रवेशमध्ये ज्यांनी खरोखर मेहनत घेतली ते आमचे तालुका अध्यक्ष दीपक पावडेजी आणि संदीप पावडेजी, त्यांच्या मनापासून मी त्यांचेही आभार व्यक्त करतो. आणि असंच कार्य करत राहा. तालुका अध्यक्ष आपले दीपकजी पावडे साहेब आहेत आणि संदीपजी पावडे, आणि त्यांना आता संघटन स्टार प्रचारक म्हणून जिल्ह्यामध्ये फिरवणार आहेत मॅडम. आणि हा खूप चांगला डान्स पण करतात आहे.
व्हिडिओ व्हायरल नाही झाला? व्हिडिओ नाही व्हायरल? Video viral.
आणि आज आपल्याकडे खासदार, दोन आमदार, तीन आमदार, जिल्हा परिषदचे अध्यक्ष आपल्याला बसवायचे आहेत, उपाध्यक्ष बसवायचे आहेत. आपण 30च्या वरती जिल्हा परिषद सदस्य सीट आणायची आहे. आणणार ना सर्व लोक? कारण जेव्हा जिल्हा परिषद आपल्या ताब्यात असणार, अध्यक्ष उपाध्यक्ष, तर आपलं राजकारण फार सोपं असणार. आपल्याला कोणाकडे जावं लागणार नाही, कारण जिल्हा परिषदच्या माध्यमातून ग्रामपंचायतमध्ये हे काम होतात. तिथे अध्यक्ष, आज उपाध्यक्ष आहेत आपले पंकजी कोरे तिथे बसलेले आहेत, पण अध्यक्ष राहिला असतं तर आपलं राजकारण अजून बदललं असतं. तर माझी विनंती सर्वांना आहे, येणाऱ्या काळामध्ये सदस्यता अभियान जोरात करा. जिल्हा परिषद ज्याला लढायची असेल त्यांनी मिनिमम 1000 आणि ज्याला पंचायत समिती लढायची असेल मिनिमम 1000 काउंट त्याचे यायला पाहिजे. नगरसेवक असेल तर नगरसेवकला 1000. सावरा साहेब आणि भोये सर, त्यांना नंतर तुम्ही तुमचे करून घ्या, नाही तर आपल्याला वरचे लोक पहिलेच विचारतील तुमचं काय. आणि जिल्ह्यामध्ये आपली नोंदणी फार कमी आहे. मग मी सर्वांनाच विनंती करतो, इथे मंचावर बसलेले प्रमुख कार्यकर्ता, हे राहिलेले 7 दिवस आहे. आज पण घर चलो अभियान होतं, ताई घर चलो अभियान करून आले आणि त्यांना आश्वासन देऊन आले की मी तुम्हाला शिलाई मशीन देणार. पहिला त्यांच्या पहिली निधी आपल्या जिल्ह्यामध्ये. ह्याचं कारण काय आहे? ताई आपल्या वसईच्या आहेत आणि मी त्यांना विनंती करतो, तुम्ही ह्या जिल्ह्यामध्ये जन्माला आले तर 70% निधी आमच्या जिल्ह्याला द्या तुम्ही.